आज तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदेडचे संत बाबा बलविंदर सिंगजी आणि संपूर्ण सिख समाज आणि गुरुद्वारा बचाव संघर्ष समितीच्या वतीने वर्ष दोन हजार पंधरामध्ये सरकारने गुरुद्वारा ऍक्ट उन्नीसशे छप्पनच्या कलम अकरामध्ये जे संशोधन केला होता ते तो संशोधन लोकशाहीच्या विरुद्ध होता त्या संशोधनाच्या आधारे गव्हर्मेंटने अध्यक्ष निवडण्याचा अधिकार स्वतःकडे ठेवला आणि ते लोकशाही विरुद्ध आहे आम संघर्ष समिती दहा वर्षापासून लढत आहे सिख समाज लढत आहे एक वेळ अशी आली संत महापुरुष गुरुद्वारावर अर्धाच करून पंच प्यारे साहेबां रस्त्यावर उतरले भूताना भविष्य झालं तरी पण या सरकारला जाग येत नाही आहे ये। सिख समाजामध्ये मोठा रोष आहे तीन जुलै रोजी आम्ही धरण आंदोलन केलेलं आहे आणि जिल्हाधिकारीमार्फत सरकारनं आम्ही चेतावणी दिलेली आहे या पावसाळी अधिवेशनमध्ये विषय निर्णय घेऊन संशोधन रद्द करावं नांदेड गुदार नांदेडचे स्थानिक जे सीख आहे याच ॲक्टमध्ये आमची संख्या दहा ते अकरा करावी कारण आमच्या संख्या ब संख्याबळ नाही छप्पनपासून आतापर्यंत दोनच अध्यक्ष आमचे झाले आमचे अध्यक्ष असावे कारण आमचा आमच्या पुरखांचा खूप मोठा योगदान आहे गुरुद्वाराला वाचवण्यासाठी मोठं करण्यासाठी ते आमची माग आहे आणि मनपा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कोणतीही तुम्ही नवीन ॲक्ट किंवा नवीन प्रशासकीय समिती आमच्यावर लादू नका आम्हाला ते मान्य राह राहणार नाही अकरा जुलै दोन हजार पंचवीस अगोदर पावसाळी अधिवेशनमध्ये हे निर्णय घ्या आणि आता दहा तारखेला संत महापुरुष यांचा आशीर्वाद घेऊन गुरुद्वारेकडून आम्ही दोन तीन बसं भरून मुंबईकडे रवाना होत आहोत आझाद मैदान इथे मुंबई अकरा तारीख आम्ही असंच धरणं आंदोलन करू त्यापुढे पंधरा तारखेपासून शा साखळी उपोषण नांदेडमध्ये करू सरकारला आमची ही चेतावणी आहे